नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी mehfil shabdanchiमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कवी मंगेश पाडगांवकर यांची अतिशय सुंदर कविता. चला तर पाहूया. तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे. तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे. मोहरले असते मौनातून एक दिवाणे नवथर गाणे. बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण. बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण. अन रंगाने भरले असते क्षितिजावरले खिन्न रितेपण. पसरली असती छायांनी चरणतळी मृदू श्यामल मखमल. अन शुक्रांनी केले असते स्वागत आपुले हसून मिश्किल. तू असतीस तर झाले असते आहे त्याहुनी जग हे सुंदर. तू असतीस तर झाले असते आहे त्याहुनी जग हे सुंदर. चांदण्यात विरघळले असते गगनधरेतील धूसर अंतर.